एरंडोली जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण सलगरे एरंडोली येथे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची गाठीभेट आणि बैठक. एरंडोली जिल्हा परिषद गट तसेच पंचायत समिती गण सलगरे आणि एरंडोली परिसरातील गवळेवाडी, खंडेराजुरी, डोंगरवाडी, कदमवाडी, बेळंकी, सलगरे, चाबुकस्वारवाडी आणि शिपूर या गावांमध्ये आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांच्यासोबत गाठीभेटी घेत सविस्तर बैठक आयोजित केली. आणि या बैठकीत स्थानिक विकास कामे, प्रलंबित प्रश्न, गट गावनिहाय अडचणी तसेच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बांधणी यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. आमदार खाडे यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत विकास कामांना गती देण्याचे आश्वासन दिले. बैठकीदरम्यान जिल्हा परिषद गट उमेदवार जयश्री तानाजी पाटील, पंचायत समिती गण उमेदवार मनीषा रामगोंडा पाटील तसेच पंचायत समिती गण उमेदवार ललिता पांडुरंग कोरे यांच्या उमेदवारीबाबत चर्चा झाली. उपस्थित कार्यकर्त्यांनी या उमेदवारांना भक्कम पाठिंबा देण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी प्रमुख पदाधिकारी म्हणून अशोक गवळी, रामदास गवळी, अध्यक्ष दिनकर भोसले, माजी उपसरपंच राहुल कांबळे, माजी उपसरपंच संदीप पाटील, माजी सरपंच तानाजी चव्हाण, युवा नेते राजू कदम, अर्जुन कदम, बण्याबापू कदम, सरपंच धोंडीराम कदम, संचालक संताजी गायकवाड, अध्यक्ष राजू गायकवाड, ज्येष्ठ नेते खंडेराव जगताप, माजी ग्रामपंचायत सदस्य नेताजी गडदरे, उपसरपंच रमेश चाळके, ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे, ज्येष्ठ नेते राजाराम चाळके, सरपंच महादेव गुंठेवाडे, नेते नितीन होनराव, सरपंच मनीषा बनसोडे, उपसरपंच राजू देसाई, चेअरमॅन भारत देसाई, अध्यक्ष पोपट बाबर, माजी सरपंच श्रीमंत नाईक, भाजप नेते राजू माने आदी उपस्थित होते. गावाचा सर्वांगीण विकास, पायाभूत सुविधा, पाणीपुरवठा, रस्ते आणि शैक्षणिक सुविधा यासाठी आपण कटिबद्ध आहोत. सक्षम नेतृत्व निवडून दिल्यास विकास कामांना अधिक गती मिळेल असे आमदार खाडे यांनी म्हटलं आहे. या गाठीभेटींमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं असून एरंडोली जिल्हा परिषद गट आणि सलगरे एरंडोली पंचायत समिती गणात संघटनात्मक बळकटी वाढत असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi, Erandoli.